इंद्रायणीचं पसायदान. दिनांक पंचवीस जुलै. सार्वजनिक काका. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. तशी सगळी मूल्य सार्वजनिकच असतात. त्यांचा सुगंधही सार्वजनिकच असतो आणि सार्वजनिकतेसाठी दरवळत असतो. मूल्यांची ही सार्वजनिक दरवळ सर्वार्थानं सार्थ ठरवण्यात स्वतःच्या आयुष्याची कृतार्थता शोधणं ही थोर व्यक्तींच्या आयुष्याची इतिकर्तव्यता असते. त्यांच्या सार्वजनिक आयुष्यात वैयक्तिकतेला नावापुरतंही स्थान नसतं. त्यांचं वैयक्तिक नावही सार्वजनिक होऊन जातं. नावात काय असतं ह्या शेक्सपियरच्या प्रश्नाला नावात सार्वजनिकता असते हे उत्तर देताना सार्वजनिक काका ह्या कर्तृत्वसिद्ध नावाचा भरभक्कम आधार सापडतो. गणेश वासुदेव जोशी हे सार्वजनिक काकांचं नाव. पण ते सार्वजनिक काका ह्या नावानंच ओळखले जाऊ लागले. कारण दोन एप्रिल अठराशे सत्तरला पुणे येथे सार्वजनिक सभा या संस्थेची स्थापना करून त्यांनी स्वतःला या सभेसाठी वाहून घेतलं. पर्वती संस्थांच्या विकासापुरतं मर्यादित असलेल्या संस्थेला त्यांनी सार्वजनिकतेची व्याप्ती दिली. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक अशा विविध क्षेत्रांमध्ये समान जागरण घडवून आणणारी ही इसवी सनाच्या एकोणिसाव्या शतकातली पहिली संस्था ठरली. जागरण करणाऱ्या समाजपुरुषानं एकही डुलकी घेऊ नये, त्याच्यावर ग्लानीचा अंमल चढू नये यासाठी सुधारणेचा विचार समाजाच्या आचरणात परिणत करण्याचं चैतन्य कार्य ह्या संस्थेनं केलं. भारतीय मनातली स्वातंत्र्याची आकांक्षा ब्रिटिशांना खडचावून सांगण्यात, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये हिंदी प्रतिनिधी असावेत हा आग्रह धरण्यात, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी कडवी झुंज देण्यात, स्वदेशीची चळवळ नेटानं पुढं नेण्यात ही सभा अग्रणी होती. विचार हा व्यापाराच्या माध्यमातून रुजवण्याचा अनोखा आचार या सभेनं सिद्ध केला होता. स्वदेशी मालाच्या व्यापाराला उत्तेजन देऊन व्यापाराच्या माध्यमातून स्वदेशीचा कृती विचार मांडला होता. या सभेच्या प्रभावामुळं त्या काळचा सार सर्वसामान्य माणूसही स्वतःला सार्वजनिक करण्यात स्वतःच्या जीवनाची इतिकर्तव्यता शोधत होता. सभा ही केवळ विचारासाठी नसून आचारासाठी असते हा नवीन आचार सार्वजनिक सभेच्या माध्यमातून सिद्ध करणाऱ्या सार्वजनिक काकांच्या आयुष्याचा अठराशे अठ्ठावीस ते पंचवीस जुलै अठराशे ऐंशी हा कालखंड सार्वजनिक दिनसुगंधाचा कालखंड ठरला.